श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्याचबरोबर या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे. यामुळे या मंगळवारचे महत्त्व हे अधिक पटीने वाढलेले आहे. हनुमानाला व महादेव शिवशंकराला अवतार मानले जाते. अंजलीनाही पायस मिळाले होते आणि त्यामुळेच मारुतीचा जन्म हा झाला. आणि असं म्हटलं जातं की आपल्या पारंपरिक धर्मात हनुमान जन्मोत्सवाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी हनुमानजींनी योग्य पूजा केल्यास सर्व प्रकारचे अडथळेही दूर होतात आणि व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीही प्राप्त होते. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानाचा जन्म हा साजरा केला जातो. अनेक ठिकाणी पहाटे 6 वाजता हनुमानाची फुले पडली जातात. त्यावेळेस भजन कीर्तन व त्यांचा पाळणाही म्हटला जातो. भजन कीर्तन असते. जन्मवेळ झाल्यानंतर हनुमानाच्या पाळण्याला पाळणा घालून म्हटला जातो व आरती करून त्या उत्सवाची सांगता केली जाते. या दिवशी भगवान हनुमानाला प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, काही सेवा सांगणारही आहे, ज्या तुम्ही या हनुमान जयंतीच्या दिवशी जर केल्या तर नक्कीच तुम्हाला साक्षात भगवान हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतील. मनात असणाऱ्या सर्व इच्छाही पूर्ण होतील. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दोष, बाधा हे दूर होतील. जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असे हे अत्यंत प्रभावी मी उपाय तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. भगवान हनुमानाला म्हणजेच मारुतीला प्रिय असणारी गोष्ट म्हणजेच प्रभू श्रीरामांची सेवा. जेव्हा आपण प्रभू श्रीरामांची सेवा करतो तेव्हा भगवान हनुमान हे प्रसन्न होतात. यामुळे आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि मी हे श्रीराम स्तोत्राचं पठण म्हणजे जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती पहिलाच अपलोड केलेला आहे, ज्यामुळे ज्यांना श्रीराम स्तोत्र जमत नाही त्यांनी तो व्हिडिओ ऐकला तरीही चालेल. श्रीराम स्तोत्र म्हणजेच श्रीराम रक्षा स्तोत्रच म्हटलं जातं त्याला, कारण भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. म्हणून आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी 11 आवर्तने श्रीराम रक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता.
यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्राचंही पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र हे भगवान हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचे आणि अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या दिवशी हनुमानजींची पूजा करून जर तुम्ही या दोन सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला या हनुमान जयंतीचा संपूर्ण फळ प्राप्त होईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा असेल तर या पुस्तकामध्ये 151 वरती रामरक्षा स्तोत्र लिहिलेले आहे. त्याचबरोबर 153 पेजवरती मारुती स्तोत्र लिहिलेले आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर तुम्हीही पाहू शकता. असे उपाय आहेत, तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला पहिला उपाय हा इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा या असतातच. काही प्रत्येकाला असं वाटतं की माझी इच्छा ही पूर्णच व्हावी. यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये तर जवळ मेहनत, प्रयत्न आणि कष्टही करत असतो, पण कधी कष्ट करून मेहनत करून आपली इच्छाही पूर्ण होत नाही, तर कधी कधी थोडेही कष्ट करतो पण इच्छाही पूर्ण होत असतात. कारण कष्ट आणि मेहनत असेल तरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही कष्टच केले नाही, मेहनतच केले नाही, तुमच्या इच्छा पूर्णच होणार नाहीत. कोणत्याही मेहनतीला किंवा कष्टाला हे फळ मिळतच असते. त्यामुळे देवाची कृपा ही नेहमी तुमच्यावर राहणार आहे. इच्छा असेल तर तुम्ही कष्ट आणि मेहनत करा, मेहनतीला नशिबाची साथी मिळतच असते आणि त्याचबरोबर तुमची इच्छा पूर्ण होत असते आणि भक्तांना लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकटेही दूर करून इच्छित मनोकामनाही पूर्ण करतात. म्हणून तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायलाच हवं आणि तो असा पूर्ण पाणी नसलेला नारळ अजिबात घ्यायचा नाही. कोणत्याही देवाची पूजा करताना नारळामध्ये पाणी असलेलाच नारळ आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. हाही उपाय करताना तुम्हाला नारळामध्ये पाणी असायलाच हवे आहे व ते नारळ घेतल्यानंतर त्या नारळाला कुंकवाने किंवा शेंदुराने त्या नारळावरती एक स्वस्तिक करायचं आहे आणि त्यावरती एक लाल कलरचं फूल ठेवून तुम्हाला हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे. हे नारळ तुम्ही अर्पण करत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला नारळ त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर हे नारळ तुम्ही अर्पण केल्यानंतर तेथे बसून तुम्हाला 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमानाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे नारळ तुम्हाला फोडायचं नाही, त्यांच्या चरणी फक्त तुम्हाला अर्पणच करायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे.
परंतु पहा, त्याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. काही दिवसातच तुमच्या मनातील इच्छाही नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आहे, जर नवरा बायकोंमधील काही भांडणे होत असतील, मतभेद होत असतील काय किंवा कलह होत असेल, तर दोघांना एकमेकांशी पटतही नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरूनही भांडण होत असेल, तर तुम्हाला हनुमान जयंती दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडासा शेंदूर ठेवायचा आहे आणि 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. या लवंगा अखंडच असायला हव्यात, तुटलेल्या फुटलेल्या ह्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. या विड्याच्या पानावरती ठेवून तुम्हाला हे विड्याचं पान आहे ते तुम्हाला मारुतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना दोघांनीही, नवरानी आणि बायकोनी दोघांनी मिळून हे पान अर्पण करायचे आहे मारुतीच्या चरणावरती. हा उपाय तुम्ही जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल देवळामध्ये, तर तुमच्या घरातल्या देवापाशी ठेवला तरीही चालेल, पण तुम्ही जर देवळामध्ये गेला तर अतिउत्तम आहे. जर मारुतीच्या चरणाशी अर्पण केले तर तुमच्यातील जो काही कलह असेल, मतभेद असेल तो पूर्णपणे कमी व्हायला मदत होईल. आणि त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी ते पान जर तुमच्या घरामध्ये ठेवले असेल तर एखाद्या निर्माल्य ठिकाणी म्हणजे एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये वगैरे सोडून यायचे आहे. जर तुम्ही देवळात ठेवले असेल तर तेथील ते पुजारी वगैरे असेल ते त्यांचे ते बरोबर विसर्जन करतात. पण तुमच्या घरातील जर पान तुम्ही देवाऱ्यासमोर ठेवले असेल तर ते वाहत्या पाण्यामध्येच तुम्हाला विसर्जित करायचे आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय आहे तर तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत एकामागून एक अडचण येत असेल, मग त्या पैशाची असेल, शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, तुमच्या कुटुंबावरती सतत काही ना काही विघ्न संकट येत असेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या स्वतःचीही प्रगती होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्हाला या हनुमान जयंतीच्या दिवशी एक प्रभावी उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला स्वच्छ म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला रुईचे पान घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहे. धुवून काढल्यानंतर प्रत्येक पानावरती तुम्हाला अष्टगंध, कुंकू आणि चंदन या 3 वस्तू एकत्र करून त्यात पाणी मिसळून पेस्ट तयार बनवायची आहे व त्या उजव्या हाताच्या करंगळीच्या शेजारील बोटाने अनामिकाने तुम्हाला पानावरती श्रीराम असे लिहायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला हे पान 11 पानं घ्यायची आहेत आणि हे 11 पानांची माळ तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायची आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देवदेवता आहेत आणि प्रत्येक देवताला एक फूल आणि एक फळ हे अतिशय प्रिय असते. आणि यामध्ये भगवान हनुमानांना प्रिय आहे ती म्हणजे रुईचं पान, रुईचं फूल म्हणजेच या दिवशी रुईच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. पण तुम्ही ही रुईची पानं पांढऱ्या रुईची घेऊ शकता किंवा ती निळ्या रुईची घेऊ शकता, पण रुईचे देखीलच तुम्हाला हे पान घ्यायचं आहे. आणि हनुमानाला रुईचे पान आवडत असल्यामुळे त्यांना 11 पानं स्वच्छ धुवून त्याच्यावरती 3 मी तुम्हाला जे सांगितले आहे त्या 3 मिश्रण एकत्र करून उजव्या हाताच्या अनामिकाच्या बोटाने श्रीराम हे प्रत्येक पानावरती लिहून त्याचा हार बनवायचा आहे.
हनुमानाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आवर्जून हनुमानाला आवडीचा पदार्थ म्हणजे गोड पदार्थ आहेत, मग त्यासाठी तुम्हाला गूळ खोबरे ठेवले तरीही चालेल, जरी बुंदीचा लाडू ठेवला किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ जरी ठेवली किंवा फुटाणे जरी ठेवले तरीही चालतील. तुम्हाला हे सर्व नैवेद्य तुम्हाला अतिशय जे प्रिय आहेत ना ते हनुमानाच्या इथे अर्पण करायचे आहेत. आणि या पद्धतीने मी जे तुम्हाला उपाय 3 सांगितलेले आहेत ते तुमच्या इच्छेनुसार व तुमच्या सोयीनुसार तुम्हाला करायचे आहेत. जर तुमची कोणती इच्छा आहे करिअरच्या बाबतीत असेल तर तुम्ही करू शकता. तुमच्या पती पत्नीची इच्छा म्हणजे कलह होत असेल तर त्यासाठी तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे. जर तुमची इच्छा जशी असेल किंवा तुमचे जे काही घरामध्ये तंटा वगैरे काय तुमच्याप्रमाणे तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.